नमस्कार मित्रांनो आणि जय शिवराय. तर ॲक्च्युली आज आपण गाडीतला म्हणजे आपल्या गाडीमध्ये काय काय आहे ना ते आपण दाखवतोय, राईट? कारण की खूप कमेंट आल्या होत्या आणि खूप जणांनी रिप्लाय पण केलं होतं की यार नक्की गाडीत आहे काय किंवा गाडी कशी आहे, गाडीवरच्या डिटेल्स म्हणा, स्पेसिफिकेशन्स वगैरे ते सगळं तुम्हाला तिकडे मी गुगलवरती भेटेलच, राईट? पण आपल्या गाडीत काय, राईट? आपली गाडी आहे ना ती पहिली गाडी आणि त्यामुळं पहिलं आपल्या गाडीत आहे ना काय काय आहे ते आपण बघून घेऊयात. तुम्ही म्हटलं यार विचार करतो की चालू कुठून करू, तर आपण चालू करूयात गणपती बाप्पापासून. तर मित्रांनो, हे जे आपले गणपती बाप्पा आहेत ते ॲक्च्युली खूप स्पेशल आहे. आमच्या वैशू मॅडमने ते आपल्याला दिलं होतं. सो दगडूशेठला गेली होती ती, तर त्यावेळेस तिने आणला होता, म्हणून आपण तो गणपती इथे बसवला आहे. आणि मित्रांनो काय सांगू तुम्हाला, हे जे स्टेअरिंग आहे ना, हे स्टेअरिंग ठीक आहे, त्या स्टेअरिंगच्या वरती आहे ना एक हे लावलं ॲक्सेसरीजमध्ये आपण त्यांच्याकडून लावून घेतलं होतं. ते काय म्हणतात त्याला, लेदरचं आहे ॲक्च्युअलमध्ये ना, हे खरंच खूप मस्त वाटतं. एक फीदरचा टच आहे ना तो खरंच खूप भारी आहे, त्यामुळे ते पकडायला वगैरे पण चांगलं वाटतं. आणि प्लस स्टेअरिंग व्हीलवरती आहे ना हॉर्न आहे आणि हॉर्नचा एक हा इथे लोगो दिला आहे आणि हे व्हॉल्यूम अप अँड डाऊन आणि गाणे पुढे मागे करायचं आणि प्लस म्यूटचं बटन आहे. आणि हे जे दिसतं इथे कॉल उचलायचं, कॉल कट करायचं आणि बोलायचं. हे जे हे बोलायचं आहे ना हे जाम भारी आहे. ते दाबल्यानंतर आहे ना इथं व्हॉइस कमांड आपण डायरेक्टली देऊ शकतो. ते फक्त आपण ते प्रेस केलं ना की व्हॉइस कमांड तुमचं what can I do help for you. आणि हो, आपण जेव्हा ना म्हणजे सकाळी चालू करेल, दुपारी चालेल किंवा इव्हनिंग चालू करेल ना, तर म्हणता गुड मॉर्निंग, गुड आफ्टरनून, त्यामुळे सेट केलं हे Panky good morning, good afternoon आणि गुड इव्हनिंग असं सेट करून आपण ठेवलेलं आहे. आणि सगळ्यात बेस्ट फीचर मला काय वाटलं असेल ना, that is Apple CarPlay ये. आणि हा विदाऊट कॉर्ड आपण चालवतो, त्यामुळे हा फीचर सगळ्यात भारी, मला जाम आवडलेला आहे. फुल इज्जत, एक नंबर दिलेला आहे. आणि हे तर काय तुम्ही सगळ्यांनी हे असं ऑपरेट वगैरे केलेच असेल, त्यामुळे काय वेगळे सांगायची गरज नाही आहे. आणि प्लस आपण इथं जे बसतो ना, ठीक आहे, हे आता लाईटमुळे ना थोडंसं हे दिसतंय, पण हा एक ब्लॅक कलर, हा ग्रे, हा थोडासा वेगळा काहीतरी आणि हा तर असे 5 कलर त्यांनी दिलेले आहेत इथं, टोटल 5 कलर दिलेले आहे आणि असं आतून पण दिलेलं आहे. एक नंबर. लाईटमुळे तुम्हाला हे नाही होते, पण वाव कडे ज्यावेळेस तो फील येतो ना, चुम्मा फिलिंग आहे. हे जे दिसतंय तुम्हाला एअर प्रो, ॲक्च्युली ना विकत घेतला होता परवा दिवशी, सुपर्ब आहे. हा येतो एअर प्रो, एक नंबर आहे. समथिंग 450 रुपयामध्ये येतो हा, पण कडक आहे. याचा तो फ्रेग्रन्स आहे ना, वाव, सुपर्ब. हा एवढा स्पेस खूप चांगला दिला आहे, मस्त दिला. आपली गाडी हे असल्यामुळे फ्युएल CNG इथून आपण चेंज करू शकतो. तो एक त्यांनी भारी फीचर दिला. हा जो क्लस्टर दिसतोय, वाव, सोपा, एक नंबर. CNGचं इथं दिलंय आणि पेट्रोलचं इथं दिलंय. बाकी सगळं इंडिकेशन दिलंय. समजा सीट बेल्ट नाही लावलं, डोर क्लोज नाही झालाय किंवा हे झालं ते झालं तर आपण तिथं चेक करू शकतो. बाकी एक नंबर. आणि इकडे पण कडक दिलंय. जर सीट बेल्ट नाही लावलं ना, टुंग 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 करत राहतं, त्या लईच विषय वेगळा येतो. आणि एवढं इरिटेट करत ना, मग तो सीट बेल्ट लावायला लागतो. आणि that is good actually, ती सेफ्टीसाठी असतं. सो सगळ्यांनी लावलाच पाहिजे. इथे वरती हे पण असं दिलंय, पण आपण तिथं फास्टॅग ठेवलं आहे. आणि प्लस इथं काय म्हणतात याला, मला माहीत नाही काय म्हणतात, पण हे इथं दिलेलं आहे आपल्याला. तिथे आहे ना 2 एअर बॅग्स आहेत, एक तिथं दिलेली आहे आणि ड्रायव्हर साईडला, ड्रायव्हर साईडच्या शेजारी, तर त्यांना असं एअरबॅग वगैरे दिलेली आहे, मागायला दिली आहे. पण याचं जे मेटल वगैरे आहे ना ते सुपर फॅन्टास्टिक दिलेलं आहे. आणि NCAP rating 2 आहे असं त्यांनी पण ऐकलं आपल्याला, आणि मी रिव्ह्यूमध्ये पण ऐकलेलं आहे. तो मच बेटर, राईट. तुम्हाला मागं जाऊन दाखवतो. मागं एवढी स्पेस आहे ना, टॉप स्पेस आहे. आणि त्या फक्त त्या स्पेसमुळे ना आपण गाडी घेतलेली ॲक्च्युली. नेक्सॉन आणि अल्ट्रॉज वगैरे बाकीच्या सगळ्या बघितल्या होत्या, पण ते असं असं काय फालतू वगैरे हट. स्पेस पाहिजे मित्रांनो, स्पेस कडक आहे, पण त्यामुळे आपण घेतलेली आहे. मागं दाखवतो तुम्हाला, कडक आहे मागं पण. म्हणजे एवढं स्पेस दिलाय ना भाई, पूर्ण आपण असं फैल के बैठ सकताय आपण ऐसा. आणि हेडरेस्ट दिले सगळ्यांना, तिन्ही यांना. मधलावाला पण कम्फर्टेबल बसतो एकदम, त्यामुळं सुपर्ब. म्हणजे लिटरली तुम्हाला पायाची घडी दाखवतो माझ्या. हे दिसतंय, एवढं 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 लेगरूम दिलेलं आहे. आणि ते सीट पूर्ण माग आहे बरं का. हे सीट आहे ना ते पूर्णपणे असं प्रॉपर मागं आहे, म्हणजे ड्रायव्हर सीटला पण काय लोड नाही येणार आहे. आणि हे पण सीट एकदम पुढे आहे. सो एकदम जबरदस्त लेग रूम दिले. प्लस हा जो हेडरूम आहे आता 6 फीटच्या वरती असेल ना त्याला थोडासा त्रास होईल, पण आपली 5'8 आहे आणि आपल्या घरात कोणी एवढं एवढं हायटेड नाही आहे, त्यामुळे एकदम कम्फर्टेबल आणि परफेक्ट गाडी कंडिशन वगैरे एक नंबर वाटतंय. मागणं पण आहे ना, जे म्हणजे दिसायचं किंवा आपण जे बघतो ना मागं बाहेर बाहेर वगैरे, ते पण एक नंबर दिसतं. पुढचं पण काय चाललंय असं वाटतं, पण तो एवढं मागं बसलं वाटतंय ना आपल्याला, एवढी स्पेशियस गाडी आहे ना, तर आपलं असं वाटतं तो लयच हातभर, हाताच्या पार 2 हात लांब बसलेला आहे तो माणूस पुढचा. बघा ना, मी असा पूर्ण हात केलाय मागं टेकून, पण तरी असं वाटतं की 2 हात लांब थांबलाय तो मनुष्य. आणि एवढं असं स्पेशियस दिसतंय आपल्याला सगळं पुढं. काही नाही मित्रांनो, स्पेस आणि लुक तुम्हाला दाखवतो गाडीचा. चुम्मेश्वरी रूट एक नंबर. आणि ज्यावेळेस पण आपण असं हे लावतो ना, जास्त आवाज पण नाही, डायरेक्ट बंद होऊन जातो. आणि हो, आपण काय चेंजेस केलेत ना ते मी दाखवतो. हे.
हे बघा, आता मी आहे ना ड्रायव्हर सीट ते शेजारी बसलोय, बरोबर? पण तरी पण आहे ना मागचा माणूस बघतोय, दिसतोय का तो? खरंच तो हातभर हातभर असल्यासारखं आहे लांब. एवढा तर मागं आहे तो, <laughs> पण कडक आहे साप, एक नंबर. थांबून घेतली आपण, थोडासा डिले झाला आपल्या गाडी घ्यायला. आपल्या काय म्हणतात त्याला, I don't know, पण आपल्या कष्टाने मेहनतीने जी गाडी घेतो ना आपण, त्याला वेगळा फील आहे रे, एक खूप जास्त वेगळा फील आहे रे मित्रांनो. म्हणजे ते अगणित आहे, मी सांगू नाही शकत तुम्हाला, पण तुम्हालाही माहिती आहे की आपण कष्टाने कर्तृत्वाने आपण जेव्हा गाडी घेतो ना ते फीलच वेगळी. गाडीच म्हणा नाही, पण घर किंवा आई वडिलांसाठी आपण काय करतो, wow, that feeling is amazing. तर पण आहे ना सगळ्या डोरला ॲक्च्युली दिलेलं आहे, डोरला दिलेलं आहे ते की बॉटल वगैरे ठेवायला. आणि अजून एक गोष्ट जे की आपण ॲक्सेसरीजमध्येच टाकून घेतली होती त्यांच्याकडून, हे जे दिसतंय हे त्याला समथिंग मॅटिंग वगैरे म्हणतात, सो आपण ती टाकून घेतलेली आहे. एक नंबर कडक आहे. आणि प्लस सगळ्यात जास्त आहे ना आपल्या गाडीतल्या लोकांना, माझ्या मित्रांना, माझ्या घरच्यांना, सगळ्यांना आवडलं ना, that is seat cover. Seat cover एक नंबर आहे. ओ आणि वरती एक आहे ना रेअर फिन अँटीना एक देऊन टाकलेला आहे त्यांनी. वरचा हा जो लुक आहे सुपर आहे, एक नंबर कडक, फॅन्टास्टिक लुक आहे, कडक ना. आणि हो, नंबर तर आपल्याला एक नंबर आलेला आहे, म्हणजे एक नंबर नंबर आलेला आहे, कडक. आपला काही चॉईस नंबर वगैरे नाही आहे, पण सुपर. हे पूर्ण LED bulb दिलेले आहेत आणि खाली पण फॉग लॅम्प वगैरे. आणि पण तसं एक फील आहे ना, आपण गाडी शिकल्यानंतर आणि आपल्या गाडीमध्ये ड्रायव्हर सीटवर बसण्याचा, सुपर. घरचा ड्रायव्हर आहे ते वेगळी गोष्ट आहे, कडक. सो फायनली I hope मी ना पूर्ण इन्फॉर्मेशन दिली असावी कदाचित, आणि जर चुकून काही राहिलं असेल तर डेफिनेट नंतर काहीतरी सांगेल तुम्हाला, पण that's it. आणि इंजिन तुम्हाला माहिती आहे, प्लस आपली CNG गाडी आहे हेही तुम्हाला माहिती आहे. तर एक मजा दाखवतो, मला ते खूप आवडले ॲक्च्युली. हे बघा ही मजा, अरे ना <laughs> आईला मला आई त्या दिवशी म्हणली रे, आई म्हणली की बाळा मला स्वप्न वाटते की मी नाही का शॉपिंगला गेलतो ना आम्ही तिकडं, ती कोणती शॉपिंग होती ती नाही सांगू शकत, पण सांगितली नाही ती. पण आई म्हणली बाळा मला स्वप्नच वाटते, स्वप्नातच मी गाडीत बसले असं तर वाटतंय म्हणली. म्हणलं आई आपण आपल्या गाडीत स्वतःच्या नको लोड घेऊ. <laughs> असो, पण I am happy, I am happy, I am happy so much. So thank you, thank you God. तेवढं आपल्याला ताकद दिली आहे देवाने की आपण तेवढं एवढं सगळं करू शकलोय. आणि आता आज काय तारीख आहे बघा, एक ओ my God, मे 29 तारीख आहे बरोबर. सो हळदी वगैरे असेल मे बी पुढच्या महिन्यात या तारखेला, आणि मित्र वगैरे सगळे आपले येणार आहे. आणि हो, माझे जे जवळचे मित्र आहेत, पाहुणे रावळे, त्यांना सगळ्यांना सांगतो, अजून काय आपले ना पत्रिका छापलेली नाही आहे, तर त्यामुळे थोडं तसं अंडरस्टँड करा, पत्रिका छापल्यावर सगळ्यांना भेटेल, डोंट वरी, ठीक आहे. आणि हो, आणि आपल्या यूट्यूब फॅमिलीला पण सांगतोय मी, जर कोणाला पॉसिबल झालं तर या, लोकेशन पण मी देईल, अजून लोकेशन दिलेलं नाही आहे राईट, तर लोकेशन मी सांगेल तुम्हाला. पण बघा जमलं तर या, महाराष्ट्रातच आहे, कुठं बाहेर असं नाही आहे. पण त्याला जवळपास आहे ना अनिल भाऊ म्हणले हे तर डेस्टिनेशन वेडिंग सारखं झालं. <laughs> म्हणलं हो डेस्टिनेशन वेडिंग सारखंच आहे, कारण आपल्या इकडे पाऊस असेल ना इथं पुण्यात, त्यावेळेस तिकडे थोडासा उन्हाळा असू शकतो या, कारण की आपल्या देहूगावात म्हणा, आळंदीत म्हणा पालखी निघते ना, हां पालखी निघते, सो त्या टायमिंगलाच आहे आपलं. हा एवढं सगळं आहे. आणि भरपूर कामधंदे चालू आहे, तर भरपूर कामधंदे, लिटरली सांगतो मला झोप नाही. त्या दिवशी तर मी 8ला झोपलेलो आणि उठलो सकाळच्या 3ला, अर्ली मॉर्निंगच्या 3ला. बापरे म्हणलं एवढं घाण बेकार झोप लागलेली. तुंगीला वगैरे जाऊन आलेलो ना त्या दिवशी. मित्रांनो बिंदास सांगतो, जर तुम्ही fronx घेणार असाल तर बिंदास घ्या, काही लोड नाही आहे. पेट्रोल घ्या, CNG घ्या, कोणतीही घ्या, घ्या बिंदास, एक नंबर आहे. आईला आपलं पेड प्रमोशन नाही आहे मारुती सुझुकीवाल्यांनो, नेक्सावाल्यांनो, पण इज्जत तो दो यार अपने को, है ना. हां ठीक आहे, आवडली असेल व्हिडिओ तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भरपूर उठाठेवी चालू असतात आपल्या लाईफमध्ये, त्याच मी तुम्हाला सांगत, त्याच मी तुमच्या शेअर करत असतो. सो मजा येते, ठीक आहे. आणि हां सॉरी एक दाखवायचं राहिलं ॲक्च्युली. हे जे दिसतंय ना, हे पूर्ण आपला डॅश बसला होता, हे पूर्ण चेंज केलेलं आहे. त्यामुळे ना 5 दिवस आपली गाडी आपल्याकडे नव्हती.
जी लाईट आहे का ही मे बी त्यांच्याकडनं चुकून राहिली असणार आहे. बघितलं त्यांनी व्हिडिओ, सांगता येईल नंतर आपण काय मागितलं तर काय मागणार तर नाही म्हणा, आणि आपलंच आपलं त्यांनी दिलेलं बस. आणि हा तुम्हाला मागचा बूट स्पेस डिक्कीचा राहिला होता तो दाखवतो. टायर आहे, आतमध्ये सिलेंडर आहे आणि वरती एक मस्तपैकी अशी हे टाकून दिलेली आहे. सो सेफ्टीसाठी मस्त वाटतं ते भारी. वाव. हां, तर तेवढंच होतं सांगायचं. पण ते आपल्या क्लेममध्ये आपण करून घेतलं होतं, तर त्याचा काय लोड नव्हता. तर तुम्हाला इमेज दाखवेल मी इथे इमेज दाखवेल तुम्हाला की ते काय झालं होतं नक्की. असो, फायनली बराच वेळ झालं, गाडी पण आता उन्हात तापली असणार आहे जास्त करून. कव्हर चढवायचं गाडीला आणि that's it. ठीक आहे, भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय श्रीराम. ठीक आहे, आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. थोडे इज्जत द्या राव आपल्याला. हां, आपल्याला पण पोहोचू ना 1 लाखापर्यंत. मी इंस्टाग्रामवरती पण रील वगैरे किंवा रिपोस्ट वगैरे करू शकतो, करत असतो आणि आपले अपडेट्स बऱ्याच काही तिकडे पण असतात. सो तिकडे पण तुम्ही फॉलो करा, panky salunke. ठीक आहे, डायरेक्टली तिकडे फॉलो करा आपल्याला. सो तुम्हाला बाकी इन्फॉर्मेशन तिकडे पण मिळत जाईल ब्लॉगच्या आधी शक्यतो. बट असो, that's it. मला लागली आहे जाम भूक, आता जातो घरी. सॉरी, घरीतच आहे, घरात जातो आणि खातो काहीतरी. हां, ॲक्च्युली काय आलं मला ते तुम्हाला सांगायचं राहिलं. तर तो डॅश बसलेला ना, तर आई बोलली होती मला की बाळा नको टाकू ब्लॉगमध्ये वगैरे, ते बरोबर नाही वाटत आहे. पण म्हणलं आता झालाय ना बरा, आता कशाला मध्ये, म्हणून मी सांगतोय तुम्हाला just for the update and for my memories. पुढे कधी जर म्हणजे बघायचं झालं तर मी बघेल, त्यामुळे असं. चला, इसी बात पे ना आता बास करतो. आणि हो, आपल्या घराचं चाललंय रिनोव्हेशन, त्याचे पण अपडेट देईल तुम्हाला. ठीक आहे, आणि आता इथपर्यंत आलाच आहे तर नक्की लाईक करा. That's it from my side. ठीक आहे, भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय श्रीराम. चला, बाय.